नमस्ते, Kitchen story Marathi recipe सगळ्यांचं परत एकदा मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज बनवणार आहे मस्त अशी आपण खरपूस कोथिंबीर वडी बनवणार आहे, कारण कोथिंबीर बाजारात भरपूर आलेली आहे आणि स्वस्त सुद्धा झालेली आहे. एवढी छान अशी गावरान कोथिंबीर आलेली आहे ना, बाजारात गेलं की बघितलं की असं वाटतं की कोथिंबीर घ्यावी अशी वाटतं आपल्याला आणि मस्त असं वडी बनवावं असं, म्हणून त्याच ह्याच्याने मी आज आणलेली आहे कोथिंबीर, बाजारातून आणलेली आहे. तर चला तर मग आता जराही न वेळ घालवता आपल्या वडीला आपण सुरुवात करणार आहे बनवायला. हे बघा, इकडे सर्वात आधी घेतलेली आहे आपण कोथिंबीर घेतलेली आहे. कोथिंबीर छान अशी शेंडा शेंडा अशी कवळी कोथिंबीर बाजारातून तर मी आणलेलीच आहे कवळी, आणि गावरान कोथिंबीर आणलेली आहे ही मी. अशी अशी मस्त काळी दिसते ना कोथिंबीर आणि अशी तेल तेल तेलसर कोथिंबीर दिसते ना, ती कोथिंबीर एकदम गावरान असते आणि वास सुद्धा छान येतो आणि त्याची वडी खायला एकदम छान लागते. तर तशीच कोथिंबीर मी कवळी बघून काल बाजारातून आणलेली आहे. तर काल निवडून स्वच्छ बारीक बारीक हे बघा असे शेंडे जास्त काड्या घेतलेल्या नाही आहेत मी, तर थोडे थोडे हे काड्या घेऊन मी छान अशी निवडून आणि ही कोथिंबीर मी सकाळी धुवून ठेवलेली होती की छान असं म्हणलं पाणी सगळं असं तिचं वितळलं ना मग आपल्याला कापायला बरं. हे बघा, थोडी थोडी करून आपण ही छान अशी कापून घेऊया. जेवढी तुम्हाला बारकी कापता येईल तेवढी ही कोथिंबीर आपल्याला कापून घ्यायची बारीक छान. आणि आता पावसाळा सुरू झाल्यामुळे भाजीपाला कोथिंबीर भरपूर बाजारात येते. आता पावसाळ्यात उन्हाळ्यात किती महाग कोथिंबीर झाली होती, भाजीला टाकायला सुद्धा घ्यायचा ही होतं मुश्किल होतं, पण आता भरपूर कोथिंबीर आणि एवढी छान गावरान येते ना कोथिंबीर, तरी बघितलं ना आपल्याला जरी घ्यायचं नसलं तरी असं वाटतं की मैत्रिणींनो कोथिंबीर घ्यावं चांगली आहे असं वाटतं. चला तर मग आज आपण कोथिंबीर वडीमध्ये काय काय घालणार आहे ते बघणार आहे. तर इकडे घेतलेलं आहे मी साधारण पावशेर बेसन घेतलेलं आहे, एक वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे मी आणि थोडेसे जिरे घेतलेले आहेत. आणि इकडे घेतलेले आहे सात आठ हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, दहा बारा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि एक अद्रकचा तुकडा घेतलेला आहे. तर आता आपल्याला ह्याला लसूण आणि हिरवी मिरची आपल्याला छान अशी बारीक वाटून घ्यायची आहे. मी आता मिक्सरमध्ये नाही वाटणार, कारण मिक्सरमध्ये घातलं की लय बारीक होतं. मी ह्या ग्लासमध्येच ही छान अशी मिरची कुटून घेणार आहे. ग्लासमध्ये ओबडधोबड कुटली ना अशी मस्त वडीमध्ये आपल्याला लागते. आता ही एक इंच अद्रकचा तुकडा टाकायचा आहे आणि दहा बारा लसणाच्या पाकळ्या टाकायच्या आहेत. आता हे छान असं कुठ मिक्स होण्यासाठी आपण थोडंसं मीठ टाकणार आहे, कारण कुठलं जाणार नाहीये, थोडंसं मीठ टाकणार आहे. आणि एक चमचा जिरे ह्या वाटणातच मी टाकणार आहे.
आणि बघू शकता बघा, ह्या छोट्याशा बेलण्याने ही मी छान असं वाटून घेणार आहे. मस्त होतं, एकदम छान होतं याचं वाटण, एकदम जसं पाहिजे तसं आपल्याला ओबडधोबड वाटलं जातं. मिक्सरमध्ये काय होतं, राहिलं तर मग मोठवाट राहतं, नाहीतर एकदम बारीक होतं. त्यासाठी मग तुमच्याकडे खलबत्ता असेल किंवा खलबत्त्यात वाटलं तरी छान होतं, पण आता आपल्याकडे खलबत्ता नाहीये म्हणून मी वाटत आहे गिलास. ह्या ग्लासमध्ये सगळं मी वाटण वाटते. मला जर समजा शेंगदाण्याचं कूट मोठं जर पाहिजे असलं तर हे बघा, ही छोटूसं बेलणं आहे पण खूप कामाचं आहे मैत्रिणी, ह्याला मस्त असं वाटलं जातं ह्याच्यामधून. तर छान आपल्याला जसं पाहिजे तसं आपण हे वाटण वाटून घेणार आहे. हे बघा, बघू शकता इकडं मस्त असं आपल्याला जसं पाहिजे तसं मस्त असं हे वाटण झालेलं आहे. मिक्सरपेक्षा ना मला हे असं केलेलं आवडतं मैत्रिणींनो. म्हणतात ना थोडंसं असं कष्ट कष्टाने जी केलेला पदार्थ असतो ते खायला छान चव लागतो, त्याची चव थोडीशी वाढते असे म्हणतात. हे बघा, बघू शकता तर इकडं मस्त असं जसं पाहिजे तसं आपल्याला हे वाटण एकदम छान असं बारीक झालेलं आहे. चला मग आता आपण पुढच्या तयारीला. हे आता वाटून झालेलं आहे, तर हे आपण बाजूला ठेवून देऊ. आता आपली एक परात घेतलेली आहे आपण, तर हे सगळी कोथिंबीर आपण टाकून घेणार आहे. बघू शकता एकदम छान अशी बघा फडफडीत कोथिंबीर झालेली आहे. आणि तुम्ही तर जेव्हा तुम्हाला वड्या बनवायच्या असतात तेव्हा जर धुतली तर अशी फडफडत राहत नाही कोथिंबीर. आणि मग आपल्या काय होतं मैत्रिणी, वडीला आपल्या पाणी जास्त होतं, लय किती जरी बेसन टाकलं तरी वडी आपली वल्लीच राहते. त्यासाठी आपल्याला करायच्या आदल्या दिवशीच आपण ही सगळी तयारी करून ठेवायची धुवून वगैरे. आणि कोथिंबीरमध्ये पाणी माती पण जास्त असते, पावसाळा सुरू आहे, पाना पाण्यात माती जाऊन बसती, तर स्वच्छ निवडून धुवून घेतली तर आपल्याला बनवायला एकदम सोपं होतं. तर आता आपण लागेल असं असं हे बेसन टाकून घ्यायचंय, जेवढं लागेल असं हे पावशेर बेसन मी घेतलेलं आहे. आणि समजा तुम्हाला जास्त वडी बनवून ठेवायची असेल, जास्त म्हणजे फ्रीजमध्ये वडी राहू शकते आपली, तुम्हाला समजा चार पाच जोड्याची वडी बनवायची असेल तरी तुम्ही बनवू शकता. कारण ही वडी आपण असं बनवून ठेवली ना की फक्त आपल्याला तळायच्या नाही, जेव्हा पाहिजे तेव्हा आपण तळून खाऊ शकतो, फक्त उकडून ठेवायच्या. छान अशी वडी उकडून आपण फ्रीजमध्ये जर ठेवलं ना तर आपली वडी पंधरा पंधरा दिवस आपल्या वडीला काहीच होत नाहीये. नक्की तुम्ही सुद्धा बनवून बघा असं. आता कोथिंबीर भरपूर आहे, मग भरपूर जर स्वस्त आपल्याला कोथिंबीर मिळली तर जास्त वड्या करून आपण जरी बनवू शकतो. तर आता मी टाकून घेणार आहे तांदळाचं पीठ. तांदळाचं पीठ पण मी थोडंसंच टाकणार आहे, कारण तांदळाचं पीठ टाकलं ना तर वडी आपली छान अशी कुरकुरीत होते. एक चमचा मी जिरे टाकणार आहे, कारण वाटणात पण टाकलेले आहे जिरे मी, आपल्या अद्रक लसूण कोथिंबीर जी वाटलेलं आहे त्यात पण टाकले मी. एक चमचाभर हळद टाकणार आहे आणि थोडंसं आपल्याला लाल तिखट टाकणार आहे मी. आणि एकदम मीठ तर चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे, कारण मीठ थोडंसं आपल्याला कमीच टाकायचं आहे, कारण ही कोथिंबीर आता जास्त दिसती पण मळल्यावर थोडंसं कमी होतं. आणि मी ह्या वाटणामध्ये सुद्धा टाकलेलं आहे, त्यासाठी मी मीठ थोडंसं कमीच टाकलंय. आता हे सगळं वाटलेलं आपलं हे बघा, बघू शकता किती छान असं मस्त हे झालेलं आहे बघा. जसं पाहिजे मोठाड असंच लागतं वडीला आपल्या. तर अद्रक लसूण चांगलं हे मी टाकून घेणार आहे. तर सगळे मसाले आपले टाकून झालेले आहेत. आता आपण याला मिक्स करून घेणार आहे. आता पहिल्यांदा आपल्याला पाणी टाकायचं नाही आहे, जी कोथिंबीरमध्ये आपल्याला थोडंसं पाणी पाणी असतं किंवा आपण मिरची वगैरे टाकलेलं आहे, मीठ मिरचीचंच पाणी सुटलं जाते, तर ते आपण सगळे असे मळून घेऊया.
आणि जर लागलंच तर पाणी थोडंसं आपण टाकणार आहे. आता कोथिंबीर मी धुवून ठेवलेली होती, कारण कोथिंबीर चांगली सुकलेली आहे, तर कोथिंबीरला जास्त पाणी नाही आहे, तर थोडंसं पाणी आपल्याला टाकावं लागेल. तर अशाच प्रकारे छान असा आपल्याला घट्टसर गोळा आपला मळून घ्यायचा आहे. लागलं तर अजून आपल्याला बेसन यात टाकायचं आहे, कारण आपण जेव्हा मळायला घेतो ना तेव्हा आपल्याला कळतं की याला बेसन लागणार आहे का काय. तर हे सगळं पावशेर बेसन मी टाकलेलं आहे. तर आपण थोडंसं पाणी टाकून मळून घेणार आहे. जास्त नाही आहे पण असं थोडासा पाण्याचा शिंतोडा द्यायचा आहे आपल्याला, कारण ते थोडं पाणी लागलं ना आपले मीठ वगैरे टाकलेलं असतं त्याचं पाणी आपोआप सुटतं. तर आपण हे चांगलं मस्त वडीचं मिश्रण आपण पीठ चांगलं मळून घेऊया. वाटण आहे त्याच्यात थोडं तेच पाणी मी थोडं थोडं ह्याच्यामध्ये वापरणार आहे. थोडंसं असं घट्ट छान मळलं ना मैत्रिणींनो तर काय होतं, वडी छान अशी वळली जाते आपली. तर आता बघा असं बघून आपण थोडं थोडं पाणी टाकून छान मस्त असं घट्टच ठेवायचं आपल्याला हे गोळा. छान आपल्याला वडी असं थापती आली पाहिजे, थापायला आली पाहिजे, तसं आपल्याला ठेवायचंय. आळूची वडी किंवा कोथिंबीर वडी जर तुम्हाला जास्त करून ठेवायचं आहे, आता कसं आपण हे सारखं सारखं बनवत नाही, कधी समजा आळूचे पाने जास्त आणले तर आपण वड्या बनवायच्या आणि मस्त उकडून एका कॅरी बॅगमध्ये छान असं पॅक करून पहिला वड्या चांगल्या गार करून घ्यायच्या आपल्याला. गार झाल्याच्या नंतर मग छान बारीक बारीक जसे पाहिजे तसे त्याचे काप करून घ्यायचे आणि नंतर एक छान कॅरी बॅगमध्ये भरून जर ठेवला तुम्ही बांधून तिला फ्रीजरमध्ये ठेवायचे आपल्याला. जिथं आपला फ्रीजमध्ये बर्फ होतो तिथं जर तुम्ही वड्या ठेवल्या ना पंधरा पंधरा दिवस महिना म्हणलं तरी वडी आपली टिकते. आणि जर कधी आपल्याला समजा खाऊ वाटलं तर लगेच आपण काढून मस्त असं तळून ही वडी आपण खाऊ शकतो. तर हे बघा छान असं वडीचं माझं पीठ छान मळून झालेलंच आहे, बघा बघू शकता. आता हे वडीचं मळून झालंय. आता थोडंसं आपण ह्याच्यावर तेलाचा हात लावून घेऊ. बघा बघू शकता किती घट्ट झालेला आहे, अजिबात हे झालेलं नाही, एकदम छान असा हा गोळा मळलेला आहे मी आता. आता पीठ आपलं छान वडीचं मळून हे बघा इकडे वडी वडीचं आपलं पीठ छान असं मुरतंय. तर तोपर्यंत आपल्याला इकडे गॅसवर पाणी ठेवायचंय गरम वडी उकडायसाठी. अर्ध पातेलं मी पाणी ठेवलेलं आहे आणि चाळण घेतलेली आहे मी वड्या उकडायची. पुरण वाटायची चाळण आहे तरी पण छान होतात वड्या. तर आता आपण थोडंसं याला तेल लावून घेणार आहे. तेल लावलं ना म्हणजे वडी आपली चिटकत नाहीये. आणि याच्यावर आपल्याला ठेवून घ्यायचंय पाणी. आता हे चाळण आपल्याला नंतर ठेवू, चाळण पाण्याला छान असं आदान आल्याच्या नंतर मग आपण हे चाळणी ठेवून वड्या आपल्या वळायला घेऊ आपण. आता वड्या मी इथं किचनवरच वळणार आहे. चांगलं मस्त सकाळी स्वच्छ चांगला मी किचन धुवून घेतलेला आहे आणि अशी छान वळली जाते आपल्याला, आपल्याला जशी पाहिजे तशी इथं वडी मस्त अशी वळली जाते.
हे बघा, इकडं पाणी आता जरा गरम झालेलंच आहे पाणी. तर आता आपण घेऊया आपल्या वड्या वळायला घेऊया. तर इथे बघा किचन एकदम छान असं स्वच्छ मी धुवून घेतलेलं आहे, स्वच्छ पुसून सुद्धा घेतलेलं आहे. तर असं थोडंसं आपल्याला तेल लावून घ्यायचं इथं. बघा असं जेवढं पाहिजे तेवढं आपल्याला हे वडीचं घ्यायचंय. आणि मस्त असे बघा तुम्हाला जेवढी पातळ वळता येईल तेवढी वडी होत नाही, बघू शकता. अशा प्रकारे हे आपल्याला वड्या छान अशा वळून घ्यायचे आणि हे आपल्याला चाळणीत ठेवायचे. थोडंसं तेल टाकलं ना तर हे बघा छान वडी आपली अशी वळली जाते. चला मग आता आपण ह्या वड्या वळून घेऊया. हे बघा तुम्हाला थोडंसं जवळून दाखवते मी. हे असं थोडंसं ना आपल्या कट्ट्याला आहे ना किचन वट्याला असं तेल लावून घ्यायचंय की छान अशी आपली वडी वळली जाते. हे बघा, हे बघा बघू शकता किती छान मस्त एकदम ही वडी वळायला अजिबात आपल्या हाताला सुद्धा कुठं सुद्धा पीठ लागत नाहीये, चिटकत नाहीये. तर हे बघा बघू शकता एकदम छान अशी वडी आपली वडी गेलेली आहे. तर अशाच वड्या आपण बनवू आणि चाळणीमध्ये ठेवून घेणार आहे. किती जरी वड्या बनवला ना तर तुम्हाला अजिबात वडी बनवायचा कंटाळा सुद्धा येणार नाही. पीठ बेसन व्यवस्थित टाकलं आणि ह्या छोट्या छोट्या जर मी दिलेल्या टिप्स वापरल्या तर वडी एकदम छान तुम्हाला बनवायला सोपी जाणार आहे. तुम्हाला जाड जशी ठेवायची तशी तुम्ही एवढ्या जाडीची ठेवली तरी चालेल. केवढ्या थोड्याशा आणि किचनला सुद्धा आपल्या काही सुद्धा पीठ लागत नाहीये, बघू शकता इकडं. आणि छान मस्त अशा वळून वड्या आपल्याला उकडायला ठेवायच्यात. चला तर मग मैत्रिणींनो अशाच प्रकारे आता ही सगळ्या वड्या मी वळून घेणार आहे. बघू शकता तुम्ही किती कमी वड्या वेळेमध्ये मी वड्या मस्त असं किचन वट्यावर छान अशा तेल लावून मस्त रोळून घेतलेल्या आहेत. आणि बघू शकता बघा किती छान अशी वडीला आपल्या छान मस्त अशी चकाकी आलेली आहे. पीठ सुद्धा माझ्या हाताला लागलेले नाहीये मैत्रिणींनो. तर एवढ्या वड्या माझ्या आता वळून झालेल्या आहेत. आता आपण ठेवणार आहे उकडायला. चला तर आता मग आपण पाणी आपलं गरम झाले का नाही ते बघून आपण हे चाळण त्याच्यावरून ठेवून छान वडी आपल्याला मस्त एक अर्धा तास ही वडी छान अशी उकडून घ्यायची आहे, कारण वडी आतमध्ये कच्ची राहिली नाही पाहिजे. छान अशी झालेली आहे बघा इकडे बघू शकता एकदम छान असं हाताला सुद्धा पीठ लागलेले नाहीये आणि छान एकदम सहजपणे आपण वडी मस्त अशी एक झिरो मिनिटामध्ये आपण ह्या वड्या वळून घेतलेल्या आहेत. जवळजवळ हे पाच वड्या झालेल्या आहेत, पाच आपले ही झालेले आहेत. आणि इकडे पाणी सुद्धा आपलं छान असं गरम झालेलंच आहे. तर आता आपण हे वडी ह्याच्यावर उकडा ठेवणार आहे आणि थोडासा गॅस थोडा फास्ट करून आपण छान अशी वीस ते पंचवीस मिनिटात ही वडी उकडून होईल. छान असं कुठून हवा नाही गेली पाहिजे असं ह्याच्यावर एक झाकण ठेवायचं आहे. मस्त हे वड्या उकडून घ्यायच्या आहेत. बघू शकता किती कमी वेळेमध्ये आणि किती सोप्या पद्धतीने हे आज मी कोथिंबीरच्या वड्या बनवलेल्या आहेत. वडी बनवायला घेतल्या ना अजिबात तुम्हाला कंटाळा येणार नाही, उलट असं वाटेल की वड्या बनवायला तुम्हाला बरंच मस्त असं मजा वाटेल. अशा ह्या वड्या मी आज बनवलेल्या आहेत. चला तर मग आता आपण ही वड्या छान अशा मस्त खरपूस उकडून बघू शकता इकडे एक वीस ते पंचवीस मिनिट आपण छान अशा वड्या उकडून घेतलेल्या आहेत. तर आपल्याला ह्या वड्या चेक करायच्या आहेत. एक चाकूच्या ह्याच्याने आपण ही वडी चेक करणार आहे. बघा छान अशा मस्त ही वड्या आपल्या शिजलेल्या आहेत, बघू शकता बघा.
हे बघा, मस्त अशी वडी एकदम चांगली आपली शिजलेली आहे, जशी पाहिजे तशी आपल्याला ही वडी आतून एकदम छान अशी शिजलेली आहे. तर आणखी थोड्या वेळ वड्या मी गार करणार आहे आणि मग ह्या वड्या आपण तळायला घेणार आहे. आणि वडी कसं आहे, झाल्या झाल्या पूर्णपणे आपल्याला वडी गार होऊ द्यायची आहे, कारण असं गरम वडी कापायला जायचं नाही. गरम वडी कापली तरी व्यवस्थित अशी छान अशी काप होणार नाही त्याच्या, त्यासाठी आपण वडी चांगली अशी गार होऊ देणार आहे आणि वड्या आपल्या कापायला आपण घेणार आहे.
हे बघा, इकडे आपल्या छान अशा वड्या उकडलेल्या आहेत आणि चांगल्या उकडल्यात पण आणि एकदम छान अशा वड्या आता गार झालेल्या आहेत. आता आपण घेऊया असे छोटे छोटे, तुम्हाला जसे पाहिजे तसे काप करून आपण आता तिकडे तेल गरम होते तोपर्यंत आपण वड्या मस्त आता कापून घ्यायच्यात आपल्याला. अशा धारदार चाकूने थोडीशी वडी कापायची, म्हणजे अजिबात असं आपल्या वड्या अजिबात सुटत नाहीयेत. तर बघा, बघू शकता इकडं मस्त एकदम अशा सुटसुटीत वड्या झालेल्या आहेत. हे बघा, तर आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं आपण कापून घेणार आहे. एक एक इंचाच्या अंतरावर कापलं तरी हे बघा, बघू शकता अजिबात वडी आपली सुटलेली नाहीये. आणि समजा जर तुम्हाला आणखीन कुरकुरीत जर वड्या पाहिजे असतील तर थोड्याशा अशा पातळच वड्या आपल्याला कापायच्यात, म्हणजे छान वड्या मी आता आपल्याला जेवढ्या खायच्या तेवढ्या ह्या वड्या मी कापून घेतलेल्या आहेत. आणखीन तुम्ही बघा, ह्या वड्या आपण ठेवलेल्या आहेत मस्त अशा फ्रीजमध्ये वगैरे ठेवलं तरी राहतात आणि गरम गरम वडी खायला चांगली लागते. तर बघू शकता हे बघा, अजिबात वडी आपली कुठं सुद्धा सुटलेली नाहीये, एकदम छान अशी मस्त वडी झालेली आहे. तर इकडे तेल सुद्धा गरम झालेले आहे. तर आता आपण घेऊया वड्या तळायला. बघा, वड्या तळताना आपल्याला पहिल्यांदा थोडंसं गरम कडकडीत तेल करायचंय. छान अशा वड्या खरपूस आपल्या तळल्या जातात. एकदम कमी ह्याच्यावर टाकायचंच नाहीये तेल चांगलं. हे बघा, आता जी मी आधी टाकलेल्या होत्या त्या वड्या मस्त अशा तळलेल्या आहेत, तर त्या आपण काढून घेणार आहे.
आणि कसं ह्याचं की गरम कडकडीत तेलात टाकलं ना एकदम छान अशा कडक होतात वड्या. आणि जर तुम्ही असं थोड्याशा कमी तेलामध्ये थोडंसं गरम झालं टाकलं ना तर वडी आपली काय होती तेलामध्ये विरघळायला लागते. त्यासाठी सुरुवातीला तेल चांगलं वड्याला गरम करायचं, म्हणजे आपल्या वडीला कुरकुरीतपणा येतो, कडक मस्त अशा आपल्या वडी तळली जाते. बघा बघू शकता मस्त अशा कडक झालेले. तर आपण तळलेली तळलेली वडी आपण काढून घेणार आहे. बघा मस्त झालेले आहेत एकदम. आपल्याला चिमट्याने एक एक उचलायचं म्हणलं तर ही वडी आपली एकदम जास्त लाल होते, त्यासाठी बघा मी झाऱ्या घेतलेला आहे. अशा प्रकारे काढून घेणार आहे आपण एका ताटात. एकदम असं खुडखुड असा वडी टाकायला लागली ना ताटात मैत्रिणी, एकदम असा खडखड आवाज येतो. म्हणजे बघा तुम्ही किती ही वडी एकदम कुरकुरीत झालेली आहे. आवाजावरूनच कळतं आपल्याला की वडी आपली किती छान कुरकुरीत आणि खुसखुशीत झालेली आहे. हे बघा बघू शकता मस्त अशा सगळ्या वड्या मस्त अशा कुरकुरीत तळून झालेल्या आहेत. बघू शकता एकदम अशी आवाज सुद्धा एकदम तुम्ही आवाज तुम्हाला जाणवतच असेल मैत्रिणी, एकदम असा कुरकुरीत झालेले आहेत. आणि तळताना सुद्धा एकदम छान मी तळलेले आहेत, कुठं सुद्धा असं कच्चं ठेवलेलं नाही. अशी एकदम आतपर्यंत हे बघू शकता, हे बघा आतपर्यंत वडी छान अशी मस्त तळली गेलेली आहे आपली. तरी मी वडी किती जाडी बनवली, एक एक इंचाची ही वडी बनवलेली आहे, तरी सुद्धा आतमध्ये तळलेली आहे. कारण असं वडी एकदम पोकळ झालेली होती आपली, अजिबात असं ही झालेलं नाही. पोकळ झाल्यामुळे आतपर्यंत ही वडी छान अशी तळलेली आहे. मी छोट्या छोट्या मस्त अशा टिप वापरलेल्या आहेत टिप्स याच्यामध्ये, तर तुम्ही सुद्धा तशाच प्रकारे वापरून जर वडी बनवली तुमची वडी सुद्धा खायला एकच नंबर अशीच कुरकुरीत आणि खुसखुशीत होणार आहे आणि खायला एकदम चवदार लागणार आहे कुरकुरीत वडी आपली. चला तर मग आता ही वडी आपण खायला घेणार आहे. बघू शकता एकदम कुरकुरीत. तुम्हाला एक वडी मी खाऊन दाखवते, त्याच्या आवाजानच आवाजावरूनच तुम्हाला कळेल की आपली वडी किती कुरकुरीत आणि एकदम खुसखुशीत झालेली आहे. बघा एकदम छान अशा आतपर्यंत पूर्णपणे वडी आपली तळलेली आहे. एकदम मस्त असा कुरकुरीत आवाज आपल्या वडीचा येतोय. तर बघू शकता जे आपण तांदळाचं पीठ वगैरे वापरलेलं आहे त्याच्यामुळे आपली वडी अशी कुरकुरीत झालेली आहे. तुम्ही सुद्धा अशीच वडी नक्की बनवा. चवदार जिभेला आपल्या चव आणणारी ही वडी आहे. तर तुम्ही सुद्धा नक्की अशीच वडी मी जशी बनवली तशी छोट्या छोट्या ज्या टिप्स दिलेल्या आहेत त्या वापरून बनवला तर तुमची सुद्धा वडी मस्त अशी होईल आणि तुम्हाला वडी बनवायचा कधीच कंटाळा येणार नाही. मस्त तुम्ही हसत हसत ही वडी बनवून सगळ्यांना घरच्यांना खायला घालचाल. मग तुम्हाला आजची कोथिंबीर वडी माझी कशी वाटली नक्की कमेंट करा. आवडले असेल तर एक लाईक करा आणि माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. परत भेटू अशाच एक छानशा रेसिपी सोबत. तोपर्यंत धन्यवाद मैत्रिणींनो.